मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणाऱ्या या योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता अजूनही अनेक महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. जानेवारी महिना संपत आला आहे, तरीही पैसे न आल्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये संभ्रम आणि उत्सुकता दोन्ही वाढले आहेत. आता प्रश्न एकच, पैसे का अडकले? प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीची आचारसंहिता आणि सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया यामुळे हप्त्याच्या वितरणास विलंब झाल्याचे सांगण्यात येत आहे. यापूर्वी लक्षात घ्या, महापालिका निवडणुकीपूर्वी डिसेंबर महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जानेवारी महिन्याचा हप्ता देण्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषद निवडणुकांसाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान तर सात फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीआधीच लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात साधारण दहा दिवसांच्या आत एक हजार पाचशे रुपये खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र महत्त्वाची सूचना, याबाबत सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही.